बुधवारी रात्री 9 वाजता झालेल्या जोरदार पाऊस आणि वाऱ्यामुळे घराचे पत्रे आणि भिंती कोसळून अतिशय गरिबीतील एक कुटुंब रस्त्यावर आलेली दुर्दैवी घटना रायबाग तालुक्यातील हिडकल गावाच्या सामणे बागायत भागामध्ये घडली आहे. हिडकल गावचे रहिवासी प्रवीण मांग यांनी सरकारी मंजुरीने मिळालेल्या 6 गुंठे जमिनीवर घर बांधून पत्नी आणि 2 मुलांसोबत आपले जीवन काढत होते. परंतु बुधवारी रात्री पडलेल्या मुसळधार पावसामुळे आणि जोरदार वाऱ्यामुळे घराचे पत्रे उडून गेले आणि भिंती देखील ढासळल्या. त्यामुळे हे गरीब कुटुंब रस्त्यावर आलं आहे. मुलांची पुस्तके तसेच घरात साठवलेले 10 क्विंटल धान्य पावसात वाहून गेलं असून काही प्रमाणात ते शेजाऱ्यांच्या घरी ठेवण्यात आलं आहे.
ಏನಾಗೈತೆ ರೀ ಇಲ್ಲಿ? ಈ ಸಮಸ್ಯೆ ಏನಾಗೈತೆ ರೀ?
ಹಲೋ ಸರ್ ರೀ.
ಹಾಂ, ಏನಾಗೈತೆ ಹೇಳ್ರಿ.
ಇದ್ರ ರಾತ್ರಿ 8 ಗಂಟೆಗೆ ರೀ ಮಳೆ ಗಾಳಿ ಬಂದ.
ಹಾಂ.
ಮತ್ತು ಹುಡುಗರೆಲ್ಲ ಚೊಕ್ಕ ಅಳಾಕತ್ತಿದ್ರು ರೀ.
ಹಾಂ.
ಎಲ್ಲ ಮನೆಯೆಲ್ಲ ಹಂಚು ಹಾರಿ ಹೊಡ್ದೈತೆ ರೀ.
ಹಾಂ.
ಮತ್ತು ಬೆಳೆ ಮಳೆ ಬಂದ ಕೇಸಿಂದ ನಮ್ಮನ್ನ ಬೆಳೆ ಎಲ್ಲ ಚೊಕ್ಕ ನುಕ್ಸಾನ್ ಮಾಡೈತೆ ರೀ.
ಹಾಂ.
ಕಾಳು ಕಳಿ ಎಲ್ಲ ಚೊಕ್ಕ ಒಟ್ಟು ಎಲ್ಲ ನುಕ್ಸಾನ್ ಆಗೈತೆ ರೀ.
ಯಾರ್ದು? ಈ ಮನೆಯವ್ರದ್ದು?
ನಮ್ಮ ಪರಿವನ್ರಿ, ನಮ್ಮ ಮೈದ್ನನ್ರಿ ಅವ್ನು.
ಹಾಂ.
ಮತ್ತು ನಮ್ಮ ಮಕ್ಕಳ ಮರಿ ನಿಗ್ಯಾನಿ ಮಕ್ಕಳೆಲ್ಲ ಹೊರಗದಾರ ರೀ.
ಹ್ಞೂ. ಹ್ಞೂ, ಈಗ ಸದ್ಯ ಇರಾಕೆ ಎಲ್ಲಿದಾರೆ ರೀ ಅವ್ರು?
ನಾವು ಇಲ್ಲೇ ಅದೇವೆ ರೀ, ಗೊಡಗ್ ಗೊಡ್ಯಾಗ ಅದೇವೆ ರೀ.
ಅವ್ರ ಇಲ್ಲಿ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ.
ಹ್ಞೂ. ಹೇಳ್ರಿ, ಸರ್ಕಾರಿ ಸಹಾಯ ಮಾಡ್ಬೇಕ್ರಿ ನಮ್ಗೆ.
ಹಾಂ ಹಾಂ, ಹುಡುಗರು ಅದಾವನ್ ರೀ?
ಹುಡುಗರು ಅದಾವೆ ರೀ, ಎರಡು ಗಂಡು ಅದಾವೆ ರೀ.
ಹಾಂ ಹಾಂ, ನಿಮ್ಮ ಹೆಸ್ರು ಏನು ರೀ?
ಶೋಭಾ ಮಾಂಗ್ರಿ.
घटनास्थळी भेट दिलेल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी सांगितले की आतापर्यंत अशा घटनांसाठी सरकारकडून कोणताही ठोस मदत मिळालेली नाही. स्थानिक प्रशासन आणि रायबाग तहसीलदार यांनी या बेघर कुटुंबाला त्वरित निवारा द्यावा अशी गावकऱ्यांची मागणी आहे. संजू बॅकुडे, KMM Marathi, Raibag.